सुमारे नऊशे साठ वर्ष जुनं आणि स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असलेले अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर महाशिवरात्रीनिमित्त लाखो भाविकांचे आकर्षण बनते. यंदा बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी भव्य यात्रा आयोजित करण्यात येणार आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने चोख व्यवस्थेची तयारी केली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणात भाविक मंदिरात दर्शनासाठी येणार असल्याने दर्शन रांगेत महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. पूर्वी उल्हासनगरमधील कैलाश कॉलनी चौक मार्गे मंदिरात प्रवेश आणि शिवमंदिर कमानी मार्गे अंबरनाथकडे बाहेर पडण्याची सोय होती. मात्र यंदा शिवमंदिर कमानी मार्गे वालधुनी नदीच्या किनारी उभारण्यात येणाऱ्या घाटावर रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. गर्दीचे नियोजन सुयोग्यरित्या करण्यासाठी घाटावर मंडप उभारले जातील. तसेच वालधुनी नदीवरील तात्पुरत्या रॅम्पद्वारे भाविकांना मंदिरात प्रवेश मिळणार आहे. दर्शनानंतर बाहेर पडण्यासाठी देखील शिवमंदिर कमानी मार्गेच मार्ग ठेवण्यात आला आहे. यात्रेदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी तीनशे पन्नासहून अधिक पोलीस कर्मचारी तैनात केले जाणार आहेत. यामध्ये दोन सहाय्यक पोलीस आयुक्त, सदतीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक यांचा समावेश असून बंदोबस्ताची जबाबदारी सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. यात्रेदरम्यान भाविकांनी मंदिराजवळ कोणत्याही वाहनाचा वापर करू नये. गर्दीचा फायदा घेत सोनसाखळी चोरीच्या घटना होऊ शकतात, त्यामुळे महागडे दागिने परिधान करून येण्याचे टाळावे, तसेच पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
नमस्कार. महाकुंभाच्या पार्श्वभूमीवर या महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात भाविक येण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाने कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. त्याचबरोबर दर्शनाचे ये आणि जाचे जे रस्ता आहे तो वेगवेगळ्या वाटा ठेवलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची चेंगराचेंगरी किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यासाठी स्ट्रॉंग बॅरिकेटिंग करून घेतलेलं आहे. दर्शनाचा जाण्याचा मार्ग जो आहे तो शिवमंदिर कमानीमधून आपल्या घाट रस्त्यावर त्या ठिकाणी आपण हे केलेलं आहे, नागमोडी वळणामध्ये बॅरिकेटिंग केलेलं आहे. त्यानंतर भाविक हे नदीपात्रात उतरून पुढे रॅम्पद्वारे मंदिराच्या साईडला जातील. या बंदोबस्तामध्ये दोन ए सी पी दर्जाचे अधिकारी आहेत, त्याचबरोबर सात पी आय दर्जाचे अधिकारी आहेत, सदतीस A P I P S I आहेत आणि जवळजवळ एक साडेतीनशे ते पावणे चारशे लोकांचा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. महाशिवरात्रीमध्ये दर्शनाला येणारे जे भाविक आहेत त्यांनी वाहनांचा उपयोग न करता त्यांनी मंदिराच्या जवळ यावं. त्याचबरोबर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये या अनुषंगानं लोकांना सहकार्य करावं आणि जे पिक पॉकेटिंग किंवा चेन स्नॅचिंगच्या घटना घडतात, त्या अनुषंगाने महागडे दागिने न घालता दर्शनासाठी यावं असे मी पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करतो. पोलिसांचे आपल्या शिवमंदिर कमानीजवळ एक मदत कक्ष असणार आहे. त्याचबरोबर एक्झिट गेटच्या ठिकाणी सुद्धा आपण तिथं हे केलेलं आहे, पोलीस मदत केंद्र स्थापन केलेलं आहे. त्याचबरोबर तिसरं जे स्वामी समर्थ मंदिरच्या चौकामध्ये एक आपण मदत केंद्र स्थापन केलं.